नमस्कार मित्रांनो, phenomenal goat and hen farming म्हणजेच अभूतपूर्व शेळी आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलवरती मी पवन लोहार आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. याच्या अगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपण शेळी पालनाशी आणि कुक्कुटपालनाशी संलग्न अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील. कुक्कुटपालक मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा फार महत्त्वाचा आहे. महत्त्वाचा मी अशासाठी म्हणेन की मित्रांनो, कुक्कुटपालनातील आपण जर गावरान कुक्कुटपालनामध्ये काम करत असेल तर खुडूक कोंबडी म्हणजे नक्की काय किंवा खुडूकपण हा काय प्रकार आहे हा अजून बऱ्याच लोकांना माहीत नाही. म्हणजे कोंबडी खुडूक होणे म्हणजे नक्की काय असतंय, काय प्रोसेस आहे ती, किंवा खुडूक कोंबडी ओळखायची कशी, याविषयी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.
तर कुक्कुटपालक मित्रांनो, खुडूक कोंबडी म्हणजे नक्की काय किंवा खुडूक कोंबडी कशी ओळखायची तर आपण पाहूया. तर मित्रांनो, खुडूक कोंबडी होणे, मी सुरुवातीला तुम्हाला सांगतो की खुडूक कोंबडी होणे हा सहसा आपल्या गावरान आणि देशी कोंबडीमध्येच प्रकार घडतो. इतर ज्या आपल्या कोंबड्या आहेत, जे की सोनाली आहे, कावेरी आहे, डी पी क्रॉस आहे, आर आय आर आहे, या कोणत्याही अदर ब्रीडमध्ये खुडूक पण तुम्हाला पाहता येणार नाही. हा विशेष करून कोंबड्या मांस उत्पादनासाठी आणि अंडी उत्पादनासाठी केल्या जातात. अगदी जर साध्या भाषेत सांगायचं झालं तर खुडूक पण होणे किंवा खुडूक कोंबडी म्हणजे त्या कोंबडीला आता आई होण्याची इच्छा आहे किंवा तिला आता पिल्ले काढायचे आहेत, तिनं जी तुम्हाला अंडी दिलेली आहेत त्या अंड्यातून तिला पिल्लं काढायचे आहेत. तर थोडक्यात आपण पाहून घेऊया की खुडूक कोंबडी असती कशी आणि तिची लक्षणं काय आहेत. तर या एका खुराड्यामध्ये, डालग्यामध्ये ही कोंबडी बसलेली आहे मित्रांनो. तर ही आहे आपल्या फार्मवरील एक खुडूक कोंबडी. आता खुडूक कोंबडी काय करते, सारखी बसत असते. खुडूक कोंबडी इतर पक्षांपासून तुमच्या दूर असते आणि ज्या ठिकाणी अंडे घालण्याची तुम्ही सोय केलेली असते, मग ते तेलाचे डबे असतील किंवा अशा पद्धतीची खुराडे असतील, तर त्या खुराड्यामध्ये येऊन सतत खाली बसते, इतर पक्ष्यांच्या ती जात नाही. अशी पंख फुगवून बसलेली असते, पंख अशी उभारा करून बसलेली असते आणि आता हिला पिल्लं काढायची आहेत. तर आता काय होतं, आपल्या गावरान कोंबडीमध्ये अंड्याची जी माळ असते, जी की दहा ते पंधरा अंड्यांची माळ असते, आपली गावरान कोंबडी एका महिन्यात आपल्याला दहा ते बारा अंडी देऊ शकते. ते ती अंडी फर्टिलाइज अंडी असली पाहिजेत. आता फर्टिलाइज अंडी म्हणजे काय, कोंबडीच्या आणि कोंबड्याच्या क्रॉसिंग मिलनातून जी आपल्याला अंडी मिळतात ती फलित अंडी असतात, ती फर्टिलाइज झालेली अंडी असतात. फर्टिलाइज अंडीमध्ये त्या अंड्यामध्ये जीव असतो आणि एखादी कोंबडी अशी खुडूक झाली आणि तिच्या खाली जर आपण ती अंडी ठेवली तर त्या अंड्यातून शंभर टक्के पिल्लं निघणार आहेत. म्हणजे ती अंडी वांज नसतात. जशी की बॉयलर कोंबडीची जी दुकानात आपल्याला अंडी भेटतात ती अंडी वांज असतात, कारण त्या कोंबड्यांच्या कळपामध्ये तुम्हाला कोंबडा कुठेही पाहायला मिळणार नाही. तर आपल्या इथे कोंबडे असतात, त्यामुळं जी गावरान जातीची अंडी असतात ती फर्टिलाइज अंडी असतात.
तर ही जी खुडूक कोंबडी आहे आता पिल्लं काढण्यासाठी तयार आहे. तिनं जी की आपल्याला अंडी दिलेली आहेत, आता ती जर अंडी आपण ह्या कोंबडी खाली ठेवली तर ती कोंबडी एकवीस दिवसानंतर त्यामधून पिल्लं काढणार आहे. तर अशी असते खुडूक कोंबडी, ती पंख फुलवून बसलेली असते आणि एका जागेवरून उठत नाही. आता ही आहे अनुभव आणि भादी कोंबडी. भादी कोंबडी म्हणजे वय, हिला जास्त अनुभव आहे पिल्लं काढण्याचा. आता आपल्या ज्या तलंगा असतात लहान, त्या सहा महिन्यामध्ये वयात येतात, सहा ते पाच महिन्यामध्ये ती अंडे घालायला सुरुवात करतात. परिणामी सुरुवातीच्या ज्या तलंगा असतात फर्स्ट लॅक्टेशनच्या, तर त्यांच्या अंड्याची साईज कमी असते आणि त्या खुडूक जरी झाल्या तर त्यांचं खुडूक पण लगेच निघून जातं. पण ह्या ज्या भाद्या कोंबड्या आहेत, ज्या अनुभवी कोंबड्या आहेत, यांचं खुडूक पण एक एक महिना या कोंबड्या जागेवरून हलत नाहीत किंवा यांचं खुडूक पण निघू शकत नाही. जर तुमच्या फार्मवर जास्त कोंबड्यांची संख्या असेल आणि परिणामी कोंबड्या कमी असतील तर कदाचित खुडूक पण लवकर निघू शकतं, पण एक एक महिना ह्या मोठ्या कोंबड्यांचं खुडूक पण अजिबात जात नाही. तर अशी असते खुडूक कोंबडी. यामध्ये अशा खुडूक कोंबड्या असल्यामुळे आपल्याकडं इन्क्युबेटरमध्ये अंडी ठेवावी लागत नाहीत किंवा हॅचरीतून पिल्ली आणावी लागत नाहीत. लाईट गेली म्हणायचं काम नाही, टेम्परेचर कमी झालं म्हणायचं काम नाही, ह्युमिडिटी राहिली म्हणायचं काम नाही. ऊन, वारा, वादळ, पाऊस या सर्व वातावरणाशी एकोपा करून ही पिल्लं काढण्याचं आपलं देशी कोंबडी काम करत असते. जशी शेळी ही गरिबाची गाय आहे, तशी ही कोंबडी म्हणजे गरिबाचं ए टी एम आहे. त्यामुळं जगाच्या पाठीवर अजून भरपूर संकरित जाती निघतील, पण शेतकऱ्याला मोठं बनवायचं काम ही गावरान कोंबडीच करू शकते. कारण ही कोंबडी कष्ट करून खाते, तुमचं एकही फुकट खात नाही. हिला विशेष हायफाय खाद्याची गरज नाही. ही स्वतःचा उदरनिर्वाह ही स्वतः करू शकते. फार ॲक्सेसेबल आणि प्रॉफिटेबल अशी ही कोंबडी आहे. आता विशेष करून मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे एक आपल्या पहिलारू तलंगेचं अंड आहे. आता मी हे अंड इथं खाली ठेवतो, तर ही कोंबडी तिचं अंड लगेच कसे चोचीनं तिच्या पंखाखाली घेते ते तुम्ही पहा. आता ही कोंबडी जशी उडून गेलेली आहे, जरा बुजरी कोंबडी आहे, पण हा विशेष करून मुख्य खुडूक पण आहे मित्रांनो. तुम्हाला मला दाखवायचं होतं, पण हे अचानक बुजून उडलेली आहे कोंबडी, उडून गेलेली आहे. पण हे सर्व कोंबड्यांपेक्षा एकदा वेगळं पण असते, म्हणजे अशी पंख फुलवून उभी राहिलेली असते. हे पहा, आता हिला ज्यावेळी आपण बसू अंड्यावरती त्यावेळी शंभर टक्के बसणार आहे. आता ही भुजून उठलेली आहे, काही कोंबड्या भुजऱ्या सुद्धा असतात. पण तात्पर्य सांगायचं काय आहे की खुडूक पण म्हणजे नक्की काय तर हा प्रकार आहे. आणि विशेष करून हे आपल्या गावरान कोंबड्यांचं वेगळंपण आहे, आपल्या देशी कोंबड्यांचं वेगळंपण आहे की खुडूकपण हे फक्त आपल्या गावरान ब्रीडमध्येच तुम्हाला पाहायला मिळेल, इतर अन्य कोणत्याही ब्रीडमध्ये तुम्हाला खुडूकपण पाहता येणार नाही.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ होता की कोंबडींमधील खुडूकपण म्हणजे नक्की काय आणि खुडूक कोंबडी कशी ओळखावी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या जर काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते कमेंटच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचण्याचा त्यांना मार्ग खुला करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालन बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या अभूतपूर्व शेळीपालन आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.